तर बघा, चमचमीत झणझणीत हिरव्या मिरचीचं शेंगदाण्याचं पिठलं जर आपण केलं तर मस्त असं सगळेजण भाकरीबरोबर जर खाल्लं तर सगळ्यांना नक्कीच आवडणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, घरामध्ये जर आपण भरपूर भाज्या असतील तरीही आपल्याला प्रश्न पडतो की त्यातली कोणती भाजी करायची, आणि भाजीला काही नसेल त्यावेळेसही आपल्याला प्रश्न पडतो की त्यात आपण भाजी कोणती करायची. तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये शेंगदाणे तर नक्कीच असतात. अगदी जास्त काही इन्ग्रेडियंट न वापरता आपण ही मस्त खमंग अशी ही भाजी करू शकतो अगदी लगेच, आणि सगळ्यांनाही नक्कीच आवडते. तर चला तर मग हे शेंगदाण्याचं पिठलं आपण खमंग असं कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार आहेत शेंगदाणे. तर 2 माणसांना पुरेल एवढं आपण शेंगदाण्याचं पिठलं करणार आहोत. तर एक छोटी वाटी किंवा मुठभर शेंगदाणे आपण आता खमंग छान असे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे भाजल्यानंतर आता आपण ही गॅस बंद करणार आहोत आणि थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता त्यासाठी आपल्याला काढायचं आहे वाटण. आता शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी त्याची टरफलं काढली, तुम्ही नाही काढली तरीही चालतील. तर आता ते शेंगदाणे घ्यायचे, नंतर 8-10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात, 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचेत. तर आता हिरव्या मिरच्या तुम्हाला तुमच्या जशा तिखट असतील त्या आवडीनुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घेऊ शकता. आता यातले आपल्याला 2 वाटण करायचे. तर आता लसूण, हिरवी मिरची आणि जिरे याचं एक वाटण करायचं आहे आणि शेंगदाणे नुसते वेगळे वाटायचे. तर पहिल्यांदा आपण आता जिरे, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर बघा आता आपलं हे वाटण वाटून तयार झालेलं आहे. बघा जाडसरच आहे तरी चालतंय. तर आता आपण हे की नाही आता एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत, कारण नंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे वाटून घ्यायचे. तर आता मी एका वाटीत काढून घेते. आता त्याच भांड्यामध्ये आपण आता शेंगदाणे फिरवून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आता हे शेंगदाणे कोरडेच फिरवायचे आणि नंतर त्यामध्ये पाणी घालून आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर बघा आता हे शेंगदाणेसुद्धा मस्त बारीक पेस्ट झालेली आहे शेंगदाण्याची. तर आता आपली वाटण वाटून तयार झालेली आहे. आता आपल्याला लगेच ही शेंगदाण्याचं पिठल्याची फोडणी द्यायची. आता गॅसवरती मी कढई तापायला ठेवली. कढई चांगली तापली की त्यामध्ये टाकायचं तेल. तर 2 चमचे मी तेल टाकते. आता तेल तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. तर मी हाताने थोडंसं तोडून घेते कढीपत्ता, त्यामध्ये छान असा तळला जातो. नंतर हिंग घालायचा आहे. आता थोडंसं हलवून घ्यायचं आहे मस्त तेलामध्ये छान. आणि नंतर टाकणार आहोत आपण चिरलेला कांदा. तर मध्यम आकाराचा मी कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो त्यामध्ये आता थोडासा हलवून घेतला की त्यात आता आपण टाकायचं आहे आपलं वाटलेलं वाटण, हिरव्या मिरचीचं जे वाटण वाटलेलं आहे, लसूण, जिरे आणि हिरवी मिरची, ते वाटण त्यामध्ये घालायचं आहे. आणि आता छान असं हे दोन्हीही मसाला आणि कांदा चांगला एकदम बारीक गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा. आता बघा कांदा चांगला परतला की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आता तेलामध्ये चांगली जर परतली की या शेंगदाण्याच्या पिठल्याला मस्त असा कोथिंबीरीचा सुद्धा वास येतो. आता चांगलं असं सगळं परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. आता परतून झालं की त्यात आता आपण टाकणार आहोत, हे बघा असा परतलं आहे छानपैकी. आता त्यात टाकायचं आहे आपण हळद आणि चवीपुरतं मीठ. तर आता मी पातळ भाजीला जाड मीठ घालते, मस्त लागते भाजी, जाड मिठाला छान चव असते. आता हे सगळं आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे जे आपण शेंगदाण्याची बारीक पेस्ट केलेली आहे त्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी टाकलं आहे, थोडंसं पातळ केलं आहे. आता ते त्यामध्ये टाकायचं आहे. आणि अजून त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकून थोडंसं हिसळून घेणार आहे आणि त्यात टाकते. तर हे पाणी जे आहे ते गरम पाणी आहे, नेहमी भाजीला गरम पाणीच वापरा, छान चव येते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला लागेल तसं आपण गरम पाणी घालायचं आहे. तर कुणाला दाटसर भाजी आवडते किंवा कुणाला पातळ आवडते, त्यानुसार तुम्ही अंदाज घेत घेत गरम पाणी घाला. तर आता हे शिजल्यानंतर थोडंसं दाटसर होतं आणि थंड झाल्यानंतर अजून दाटसर होतं, त्या अंदाजानुसार तुम्ही गरम पाणी त्यामध्ये वाढवू शकता. तर आता छान अशी अगदी बारीक गॅसवरती उकळी आणायची. तर 3 ते 4 मिनिट आपण छान अशी उकळी आणून घेतलेली आहे. बघा अजून दाटसर झालेलं आहे. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही पाणी वाढवू शकता. तर मस्त असं हे शेंगदाण्याचं पिठलं मस्त उकळलेलं आहे, छान खमंग असा वास आलेला आहे घरामध्ये, मस्त चवसुद्धा याची खूप छान लागणार आहे. तर तुम्ही भाजीला काही नसेल किंवा असेलसुद्धा, पण एखाद्या दिवस खास नक्की हे शेंगदाण्याचं पिठलं तयार करून पहा, घरातल्या मंडळींना नक्कीच आवडेल. तर आता बघा मी गॅस बंद करून आपण आता एका भांड्यामध्ये हे पिठलं काढून घेऊयात. हे पिठलं झटपटसुद्धा तयार होतं आणि अगदी जर हे पिठलं जर खाल्लं तर तोंडालासुद्धा खूप छान चव येते. तर हे जे पिठलं आहे तर भाकरी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप मस्त लागतं, पण चपातीसोबत भातासोबतसुद्धा आपण खाऊ शकतो. तर तुम्हाला हा शेंगदाण्याच्या पिठल्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या छान छान अशाच रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.